लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून जिल्हा पोलीस दलाने तीन हजार दोनशे पाच लिटर दारू, अठ्ठावीस किलो गांजा, चार हजार चौऱ्याहत्तर किलो गुटखा, एकोणीस किलो व्हेल माशाची उलटी असा वीस कोटींहून अधिक मुद्देमाल जप्त करण्याची कामगिरी बजावली. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी पोलीस दल सज्ज असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. अधीक्षक घुगे म्हणाले, आदर्श आचारसंहितेचे पालन केले जावे यासाठी पोलीस दल सज्ज आहे. आतापर्यंत शस्त्र परवानाधारक दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर पैकी दोन हजार एकशे तेवीस जणांकडील शस्त्रे जमा केली आहेत. दोनशे पंचेचाळीस जणांना सवलत दिली असून अद्याप एकशे दोन शस्त्रे जमा करणे बाकी आहे. जिल्ह्यात नऊ आंतरराज्य आणि सोळा आंतरजिल्हा तपासणी नाके आहेत. या नाक्यावरून दारू, अंमली पदार्थ, रोकड याची वाहतूक होणार नाही याची दक्षता घेतली आहे. अधीक्षक घुगे म्हणाले, आचारसंहिता लागू झाल्यापासून जिल्ह्यात दोन हजार दोनशे चोपन्न गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. छत्तीस गुन्हेगारांना हद्दपार केले. विविध गुन्ह्यात फरार असलेल्या तेवीस जणांना अटक केली. तपासणी नाक्यांवर वीस कोटींपेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल जप्त केला. अवैध धंद्यावर छापेमारी, कॉम्बिंग ऑपरेशन, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर नजर ठेवली जात आहे. उशिरापर्यंत हॉटेल्स, ढाबे, बार सुरू राहणार नाहीत याची दक्षता घेतली जात आहे. बीट मार्शल, गस्ती पथके, भरारी पथके दक्ष ठेवण्यात आली आहे. प्रचार काळात अनुचित प्रकार घडू नये यासाठी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी परवानगी घेणे आवश्यक आहे. प्रचारामध्ये पोलीस बंदोबस्त, रहदारीस अडथळा होऊ नये याची दक्षता घेतली जात आहे. व्ही आय पी बंदोबस्तात C C T V, video shooting, ड्रो drone कॅमेरे तैनात केले जातात. R C B Q R T पथक पथक भरारी पथक सज्ज असून आचारसंहिता भंग होणार नाही याची दक्षता घेतली जात आहे.